हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी काही महत्त्वाचे नियम सांगण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोक्षदा एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे अकरा ठळक नियम आपण लक्षात ठेवा मित्रांनो. अशौच आले असता केवळ उपवास करावा, माळेविना मंत्र जप करावा. गायत्री मंत्राशिवाय आपण हा मंत्र देखील घेऊ शकता. ओम रुक्मिणी पतयेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा विठ्ठल रुक्माईचा एकत्र मंत्र आहे, एकच मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितले ते सेपरेट सेपरेट मंत्र आहे भगवान विष्णूचे आणि महालक्ष्मीचे. मित्रांनो, बुधवारच्या सूर्योदयापासून ते गुरुवारच्या सूर्योदयापर्यंत उपवास करायचा आहे, हे लक्षात घ्या. फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका, अन्यथा आपला उपवास बाटल्या जाईल. मित्रांनो, कामविषय सेवन करणे, दुपारी झोपणे, केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी आपण हजर राहा. मित्रांनो, आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवेजोड, तुळशीमाळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दानधर्म करा व गोरगरिबांना देखील अन्न वस्त्र द्या मित्रांनो. एकादशी काल रात्री तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू झाली आहे. आज मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांपर्यंत असल्याने हरिवासर काळ उद्या पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी संपलेला असणार आहे. उद्या सकाळच्या देवपूजेतील प्रसाद ग्रहण करून आपण या मोक्षदा एकादशीचा उपवास सोडावा मित्रांनो. या मोक्षदा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि भगवंताच्या कृपेने सुखासमाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.